36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी जालना रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस या आधुनिक रेल्वेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून जालना ते मुंबई ही आधुनिक रेल्वे आजपासून धावणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच यावेळी बोलताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सांगितलंय की आधुनिक वंदे भारत रेल्वे ही जालना ते मुंबई तसेच रेल्वे विभागाने 2014 ते 2023 पर्यंत अत्यंत गतीने प्रगती केली आहे. तसेच सर्व देशभरात रेल्वे लाईन हे मोठ्या प्रगतीपथावर आपले काम करत असल्याचं मत यावेळी दानवे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच येणाऱ्या 2024मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच होणार असून पुन्हा मोठ्या जोमाने ते काम करणार आहेत. प्रत्येक कानाकोपऱ्यात रेल्वेचे जाळे पसरवणार असल्याचं मतसुद्धा यावेळी दानवे यांनी व्यक्त केले. तसेच यापूर्वीच्या सरकारमध्ये महाराष्ट्राला फक्त 1600 कोटी रुपये मिळत होते, मात्र मोदीजी सरकारमध्ये 12,000 कोटी रुपयांचे बजेट या रेल्वे विभागाला मिळालं आहे. तसेच 2024पर्यंत देशातील प्रत्येक भागात रेल्वे लाईन ह्या विद्युत होणार असल्याची माहितीसुद्धा रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी जालना येथे दिली आहे. या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अतुल सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राजेश राठोड, बबनराव लोणीकर, आमदार संतोष पाटील दानवे, तसेच आमदार नारायण कुचे, आमदार राजेश राठोड, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, आमदार कैलास गोरंट्याल आदी मान्यवर उपस्थित होते.
14 ते 2023 ही अत्यंत गतीनं अशा प्रकारची प्रगती केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की 2014 ते 23 या काळामध्ये रेल्वेवरचं बजेट वाढलेलं आहे. 2014 पर्यंत आपल्या महाराष्ट्राला फक्त 1600 कोटी रुपये मिळत होते. रेल्वेला या वर्षी 12,000 कोटी रुपयाचं बजेट मोदीजींनी दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की 2006 ते 14 पर्यंत दररोज फक्त 4 किलोमीटरचा रस्ता पूर्ण होत होता, परंतु 14 नंतर 7 किलोमीटर व्हायला लागला. आता 23ला 12 किलोमीटर पर डे व्हायला लागला आणि 2024 नंतर मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होणार आहे, त्यावेळेस पर डे 16 किलोमीटरचा रस्ता केला जाणार आहे. मित्र, वेळ कमी आहे, प्रधानमंत्री येणार आहेत, देवेंद्रजीचं आपल्याला ऐकायचं आहे. आपल्याला सगळ्याला माहिती, मी पूर्ण भाषण करत नाही, परंतु जालन्याच्या दृष्टीने आज वंदे भारत सुरू होते. मनमाडपासून संभाजीनगर पर्यंत 1000 कोटी रुपयाच्या दुहेरीकरणाला मान्यता मिळाली, त्याचं टेंडर निघालं.
मार्च पर्यंत काम सुरू होणार आहे आणि संभाजीनगर नंतर पुढच्या कामाला सुद्धा रेल्वे खात्यानं सर्वेक्षण सुरू केले, त्याला पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. जवळपास संभाजीनगर मनमाड ते जालन्यापर्यंत इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळंच ही रेल्वे आज या ठिकाणी सुरू होऊ लागली. परंतु देशामध्ये 2024 पर्यंत संपूर्ण ब्रॉडगेजवर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सरकार करणार आहे आणि त्यातलं 90% काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. वंदे भारत ट्रेन आतापर्यंत 34 आहे, आतापर्यंत 34 आहे आणि त्यातला आता जालन्याचा नंबर लागलेला आहे. वेळ संपत आला आहे. मी आदरणीय देवेंद्रजीला विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
केंद्र सरकारचे रेल्वे राज्यमंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे, अतुलजी सावे, अंबादासजी दानवे, बबनरावजी लोणीकर, संतोषजी दानवे, नारायणजी कुचे, राजेशजी राठोड, अर्जुनराव खोटकर, कैलासजी गोरंट्याल, मंचावर उपस्थित जिल्हाधिकारी, सीईओ, सर्वच सन्मान्य अतिथी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज जालन्याकरता ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंदे भारत ही आधुनिक भारताची ट्रेन.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.